नमस्कार, मी सुदान गंगावणे, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आज कल्याणचे डेप्युटी आर टी ओ आहेत आशुतोष बारकुल. विषय असा आहे की जानेवारी महिन्यापासून एक संपूर्ण महाराष्ट्रात एक शासनाकडून एक यो योजना राबवली जाते की नवीन नंबर प्लेट ज्या चारचाकी असतील, दुसऱ्या जे वाहनं असतील, ज्यांना आधी सुरुवातीला I N D आपण जे लावायचो, तर त्याच्यामध्ये काहीतरी शासनाने एक धोरण ठरवलेलं आहे आणि नेमकं ते धोरण काय आहे ते आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. आपल्यासोबत ते आज इथे आहेत कल्याणमध्ये. सर, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मला एक सांगा की तुम्ही काल मी ती बातमी वाचली एकीकडे आणि मग ते नेमकं काय भानगड काय आहे की ही नवीन नंबर प्लेट कशी असेल आणि तिचे फायदे काय असतील?
धन्यवाद. एच एस आर पी त्याचं एक शॉर्ट फॉर्म असं नाव आहे. तर एच एस आर पीचा फुल फॉर्म असा आहे की हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट.
हां,
तर याचे फायदे असे आहेत की पहिल्यांदा एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो बोगस बनावट नंबर प्लेट लावण्याचं प्रमाण कमी होईल आणि ज्या गुन्ह्यामध्ये वगैरे गाड्या वापरल्या जातात त्याचं डिटेक्शन सोपं जाईल आपल्याला.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आणि इव्हन दो एन्फोर्समेंटच्या दृष्टिकोनातून ह्या नंबर प्लेट असणे अत्यावश्यक आहे.
ओके. तर हे साधारण ह्याला कालावधी कुठ कुठून कुठपर्यंत आपण दिलेला आहे आणि त्याच्या बाबतीत नेमके शासनाचे मार्गदर्शन तत्व काय आहेत?
हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेटच्या बाबत सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने परिवहन विभाग रा राज्य शासनाने, आपल्या महाराष्ट्र शासनाने या संदर्भात गाईडलाईन पण डिक्लेअर केलेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने नुकतेच आता एक सर्क्युलर जारी करून नागरिकांना प्लेट्स लावण्याबाबत बंधनकारक केलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर याची मुदत आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. त्याच्यासाठी कल्याण परि महाराष्ट्राचे तीन झोनमध्ये विभाजन केलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर आपला झोन हा कल्याण हा दो झोन टूमध्ये येतो आणि त्याच्यामध्ये रिअल मेझॉन या कंपनीची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याच्या संदर्भात विविध क्लासनिहाय चार्जेस जारी करण्यात आलेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
टू व्हीलर फोर व्हीलरसाठी वेगळे चार्जेस असतील आणि का इतर वाहनांसंदर्भात वेगळे चार्जेस असतील. तर याच्यामध्ये एक क्लिष्टता अशी आहे की दोन हजार एकोणीसच्या पूर्वी ज्या गाड्या रजिस्टर झालेल्या आहेत त्या वाहनांना H S R P plate नाही आहेत, तर त्या वाहनधारकांनी बसवणे बंधनकारक राहील.
हम्म. हम्म.
दोन हजार एकोणीस नंतर ज्या गाड्या रजिस्टर झालेल्या आहेत तर त्यांना शोरूममार्फत तिथूनच झालेल्या आहेत.
हम्म. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गाड्या असतील, जसं की आता कार्स आहेत, थ्री व्हीलर आहे, टू व्हीलर आहे, मोठे ट्रॅक्टर आहेत, शेतकऱ्यांचे पण ट्रॅक्टर वगैरे असतात, ट्रॉली असते, नेमकं कुठल्या कुठल्या गाड्या आहेत?
हो, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, ट्रॅक्टर आहेत, रिक्षा आहेत आणि इतर मोठ्या व्हेकल्स आहेत.
हम्म. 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 अच्छा, हे जर ह्याच्यामध्ये एखाद्या गाडी मालकाने हे जे समजा ही नंबर प्लेट तुमची बसवली नाही आणि एकतीस मार्च नंतर ते तसं वाहन तुम्ही जर कधी अडवलं तर त्याच्यावर काय प्रतिबंधक कारवाई करणार आहे की काय नेमकं काय?
आम्हाला शासनाकडून वेळोवेळी त्या संदर्भात गाईडलाईन प्राप्त होतीलच, तरी पण सध्या मोटार वाहन कायद्याअंतर्गत कलम एकशे सत्याहत्तर सत्याहत्तर अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्यात येऊ शकते.
कसं असेल स्वरूप कारवाईचं, काय असेल, म्हणजे किती फाईन वगैरे असू शकतो त्याचा?
दंडात्मक स्वरूपाची कारवाई असेल त्याच्यात. मिनिमम पाचशे रुपयापासून एकशे सत्याहत्तर खाली फाईन त्याला चालू होईल मिनी कमीत कमी.
ओके.
पण लोकांना मी असं आवाहन करतो की पाचशे रुपये दंड भरण्यापेक्षा चारशे पन्नास रुपये टू व्हीलरच्या चार्जेस आहेत, तर ती नंबर प्लेट लावलेली उचित राहील.
म्हणजे लोकांना लो हां. हे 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 का का करतंय की आता आपण स्मार्ट सिटीमध्ये आहोत. कल्याण डोंबिवली ही स्मार्ट सिटीच्या लिस्टिंगमध्ये आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही सिग्नलवर जर तुम्ही सगळीकडे असणार तर सिग्नलवर आपले <clears throat> खूप सेन्सिटिव्ह कॅमेरे आहेत की ते सिग्नल कोणी तोडला तर ते न त्याची मागची नंबर प्लेट किंवा पुढची नंबर प्लेट ते बरोबर झुमिंग करून तो ती ती गाडी कोणाची हे ट्रेस क केलं जातं. जसं पुणे एक्सप्रेसवेला तुम्ही गाडीचा वेग जर तुम्ही तोडला, लेन जर ब बदली केली तर तुम्हाला दंड तुमच्या गाडीच्या अकाउंटवर येतो, म्हणजे तुमच्या मालकाच्या अकाउंटवर येतो. ह्याच्यासाठी हे सगळं आहे. मला एक सांगा की सर, आता खर्चाचा जर म्हटलं विषय तर मग हे जे खर्च आहे हे साधारण कसे असतील?
खर्च म्हणलं तर सर्वप्रथम नागरिकांनी आपला mobile number R T O कार्यालयामध्ये येऊन आपला जर मोबाईल नंबर दिलेला नसेल गाडी नोंदणी करताना तर मोबाईल नंबरचं अपडेशन करून घेणं अपेक्षित आहे.
हम्म.
आणि कार्यालयात यायची त्याला आवश्यकता नाही आहे.
ओके.
आधार आधार बेस्ड सर्व्हिस पण त्याला अवेलेबल आहे. वाहनच्या आमच्या पोर्टलवरून, परिवहन विभागाच्या पोर्टलवर, वाहन पोर्टलवर गेले तर तुम्हाला तिथं फेसलेस सर्व्हिसेसचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन पण ते मोबाईल नंबर अपडेट करू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपली कागदपत्रे ही वैध असावी, कारण कंपनीची जी एजन्सी इथं नेमणार आहे ते जी फ्रँचायझी नेमणार आहे ते लोक पण सर्व डॉक्युमेंटची पूर्तता झाल्यानंतरच तुम्हाला ती नंबर प्लेट देणार आहेत.
हम्म. ओके. म्हणजे याचा फायदा जो आहे की जे मोठ्या प्रमाणात व दरोडे पडतात किंवा महिलांचे छेड छेड वगैरे काढली जाते, तर हे हे अभियान जर सक्सेस झालं तर त्याला चाप बसेल असं आहे.
चोरे दर चाप बसेल, येस नक्कीच.
ओके. अजून एक विषय असा आहे की तुम्ही आता आपण थोड्या दिवसाचा दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश करणार आहोत.
हो,
प्रादेशिक विभाग दर दरवेळी नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे वाहतूक पोलीस आणि प्रादेशिक विभाग हे वेगवेगळे असे सप्ताह राबवतात.
वाहतूक प्रादेशिक उपक्रम राबवतो.
कल्याणमध्ये असं एखादं तुम्ही अभियान राबवणार आहे का काय का काय? कारण तुम्ही नुकतेच आलेला आहात.
हो, मी नुकताच आता सात जूनपासून मी पदभार घेतलेला आहे.
हम्म.
पण दरवर्षीप्रमाणे राज्य रस्ता सुरक्षा आधी सप्ताह होता, आता महिना झालेला आहे.
हम्म.
तर राज्य रस्ता जेव्हा आम्हाला केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून गाईडलाईन येतील तेव्हा वाहतूक शाखा आणि इतर प्रशासनाच्या सहाय्याने आम्ही कार कार्यक्रम त्याचे पार पाडू रस्ता सुरक्षा.
हम्म. तर वीस <clears throat> वीस वर्षापूर्वी ह्या श- कल्याण डोंबिवली शहरामध्ये जी ऑटो रिक्षांची जी संख्या होती ती साधारण फार त्रोटक होती, म्हणजे सहा सात हजार होते. आता ॲक्च्युअल थ्री व्हीलरची संख्या किती आहे, प्रवासी रिक्षा?
एक साधारण कल्याण डोंबिवली परिक्षेत्र हे आर टी ओच्या अंतर्गत कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, बदलापूर, अंबरनाथ आणि मुरबाड येथील सर्व वाहने ही एम एच झिरो फाय अंतर्गत नोंदणी होतात.
हम्म. हम्म.
तर या पूर्ण क्षेत्राची रिक्षाची संख्या साधारणतः एक साठ ते सत्तर हजार आहे.
साठ ते सत्तर हजार.
सत्तर हजार हां संख्या.
आणि हे जे फोर व्हीलरचे आहेत, जे अ, खाजगी फ- अ, कार वगैरे,
एकूण वाहने सर्व म्हणजे टू व्हीलर, फोर व्हीलर आणि इतर वाहने, हेवी व्हेकल्स सर्व मिळून एक दहा लाख प्लस आहेत सध्या.
हां, दहा लाखाच्या आसपास. खूप मोठं अ, त्यांनी आकडा सांगितलेला आहे. पंधरा लाख या शहराची फक्त कल्याण डोंबिवलीची लोकसंख्या आहे. बाजूच्या उल्हासनगरची जी लोकसंख्या आहे ती दहा बारा लाखाच्या आसपास आहे अधिकृत, अनऑफिशियली अजून, कारण ते जी दोन्ही शहरं ही अ, बेफाम वाढतायत. याच्यावरून तुम्हाला अंदाज करता येईल की आपली जी रस्ते आहेत ते किती मोठे असले पाहिजेत, कसे असले पाहिजेत, त्याचं नियोजन कसलं असलं पाहिजे. कारण आज गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही या परिसरामध्ये बातमीदारी करतो, अ, अनेक ठिकाणी घटना घडतात, अपघाताच्या घडतात, तर ते त्याच्यामध्ये एक ता बाब लक्षात येते की ह्याची कल्याण डोंबिवली आणि इतर बाजूची जी शहर आहेत त्याचे रस्ते हे मोठे झाले पाहिजेत. आपल्यासोबत आज डेप्युटी आर टी ओ होते अ, बारकुल साहेब, अ, त्यांनी आपल्याला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. तुम्ही नंबर प्लेट अ, जी मुदत त्यांनी सांगितलेली एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत बदली करा, अन्यथा तुम्हाला फाईन बसेल. धन्यवाद, नमस्कार.